नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. राहाता शहरात नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे. महायुतीच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फुटला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील अधिकृत उमेदवार जे आहेत त्यांच्या प्रचारात नारळ या ठिकाणी आपण आलो आहोत. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक या ठिकाणी लढण्यासाठी ते सज्ज झाले आहेत. आपण संजयजी सदाफळ आहेत. संजू भाऊ, आपण कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे, काय सांगाल?
आम्ही राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी केलेल्या विकास कामावर व होऊ घातलेल्या विकास कामावर ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की तालुक्यात आणि राहाता शहरात जी विकासाची कामं चालू आहेत या कामांमुळे राहत्याची बाजारपेठ ही या राज्यात एक नावलौकिक मिळवणार आहे. कारण तालुक्यातील संस्था व राहत्यातील जो विकास आहे हा आपण जर बघितला तर थोडा तपशीलवार राहाता शहराचे भौगोलिक परिस्थिती अशी आहे. राहाता शहर हे थोडंसं छोटं आहे, पण जंगलवाड आणि परिसर हा शेतीवर अवलंबून आहे. आणि म्हणून सन्माननीय नामदार साहेबांनी आदरणीय दादा यांनी दोन्ही घटकांचा विचार करून इथं विकासाची कामं सुरू केली आहेत. त्यात सर्वात प्रथम जो पाटपाण्याचा शेतीचा जो विषय होता की ज्याच्यावर राहत्याची बाजारपेठ संपूर्णतः अवलंबून होती, तर त्याकरता त्यांनी 200 कोटीचं कॅनलचं रुंदीकरण व सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे. जवळजवळ 50% काम कॅनलचं पूर्णत्वास आलेलं आहे. त्याचसोबत सावळीविहीर शिर्डी लगत <clears throat> MIDCचा जवळजवळ 550 हेक्टरवर प्रोजेक्ट उभा केलेला आहे व त्या प्रोजेक्टवर तिथे मोठमोठ्याले डिफेन्स व IT सेक्टरचे प्रोजेक्ट येणार आहे. या प्रोजेक्ट आल्यानंतर सन्माननीय नामदार साहेबांचा अशी धारणा आहे व आमचा देखील विश्वास आहे की याचा राहता बाजारपेठेवर फार मोठा असा पॉझिटिव्ह परिणाम होणार आहे. इथं लोकांच्या हाताला रोजगार मिळणार आहे, व्यापाऱ्यांच्या व्यापाराला एक नवी दिशा मिळणार आहे आणि ती दिशा मिळाल्यामुळे राहत्याची बाजारपेठ ह्या राज्यात नव्हे तर देशात एक आला असा नावलौकिक मिळवणार आहे की त्यामुळे माझी सन्माननीय नामदार व आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांनी जे विकास कामं चालू केलेली आहेत, त्यासोबत कॅनलच्या रुंदीकरणासोबत चाऱ्या वितरिका यांचं देखील जवळजवळ 200 कोटीचं काम आत्ताच 8 दिवसापूर्वी श्री क्षेत्र वाकडी येथे खंडोबा मंदिरात त्यांनी शुभारंभ केलेला आहे. तर माझी नागरिकांना विनंती आहे की अहोरात्र जनतेच्या विकासासाठी झटणारं हे नेतृत्व आहे. आणि विशेष करून हे परिवार असा आहे की आपल्या देशातील जे पद्म पुरस्कार आहे, एक पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण खासदार बाळासाहेब विखे पाटील असं पद्म पुरस्काराने सन्मानित हे कुटुंब आहे. त्याचबरोबर आदरणीय खासदार साहेबांना, नामदार साहेबांना डॉक्टरेट मिळालेली आहे. आत्ताच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांचा जलसंपदा विभागातील जी भविष्यातील कामाची जी दिशा आहे त्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील सत्कार केलेला आहे. असं सुसंस्कृत राजकारण चालवणारं हे कुटुंब आहे. अजूनही या कुटुंबावर कुणाचं कुणी बोट करण्याची हिंमत केलेली नाहीये. असं पारदर्शी नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे आणि या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व मतदारांनी भरघोस मतांनी कमळाच्या चिन्हावर समोरील बटन दाबून 10ची 10 प्रभागातील, त्याचबरोबर आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर साधीन गाडेकर यांना भरघोस मतांनी विजयी करावे अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
सर्वात प्रथम आपलं राहता ह्या भागात ही जी निवडणूक लागलेली आहे, सर्वप्रथम माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब दुग्ध विकास मंत्री असताना आमचा जो दूध व्यवसाय आहे याकरता साहेबांनी राज्यामध्ये दुधावर ज्यावेळेस संकट आलं होतं त्यावेळेस दुधाकरता डायरेक्ट थेट अनुदान 7 रुपये लिटरनी आमच्या खात्यावर जमा केलेले आमच्या दूध उत्पादक बंधूंच्या. त्यानंतर आमचा जो आपल्या राहता भागातील गोदावरी उजवा कॅनल आहे त्यावर तो त्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यानंतर चाऱ्यांचंही काम सुरू होत आहे. त्यानंतर आताच अतिवृष्टीमुळं जो आपल्या शेतकरी बांधावर संकट आलं होतं, आपले जे पिकं वाहून गेले होते त्यावरही साहेबांनी आपल्याला अनुदान आपल्या अकाउंटवर आपल्या खात्यावर जमा केले. तसंच भविष्यामध्ये आम्ही साहेबांकडे मागणी केलेली आहे की आपल्या भागात जो पेरू उत्पादक आहे यांच्याकरताही लवकरच एक विशिष्ट प्रकल्प त्या पेरूवर काय करता येईल याच्याकरताही आपली शिर्डी ते MIDC मध्ये आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली काहीतरी त्याच्यावरही निर्णय घेणार आहोत व प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्याचा विचार करणार आहोत. तरी नागरिकांना माझी एकच विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे का आपल्याला जर आपला दूध व्यवसाय, शेती व्यवसाय जर टिकवायचा असेल, साहेबांनी केलेली इथून भरभरून जे कामं आहेत याला 100% प्रतिसाद द्या. ते आपले संकटमोचन आहेत.
आपल्याला त्यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि आपले जे उमेदवार आहे 10 वार्डामध्ये आणि यांना सर्व भरघोस मताने आपलं कमळ चिन्ह आहे, तरी सर्वांना नागरिक मतदारबंधूंना विनंती का जास्तीत जास्त मताने निवडून द्या. ही निवडणूक आपलीच आहे. जे उमेदवार दिलेले आहेत ते आपलेच बांधव आहेत आणि आपण सर्व मिळून ही निवडणूक हातात घ्यावी ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
याच्या आधी माजी नगरसेवक म्हणून ज्यांनी अनेक वर्ष काम केलं, जालिंदरजी आहेत, काय सांगाल, काय निवडणुकीला आपण सामोरं जात?
साहेबांच्या कारकिर्दीमध्ये, माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये साहेबांनी आमच्या दलित समाजावर एवढं मोठं प्रेम केलेलं आहे की आमच्या दलित समाजाची पूर्ण झोपडपट्टी होती 15 चारी एरियामध्ये. तर साहेबांनी मला सांगितलं पहिले ही झोपडपट्टी हटव काम मोहीम करायची. तर साहेबांच्या माध्यमातून मी 10 वर्षाच्या काळात 71 घरकुलं करू शकलो. येथे 71 घरकुलं पूर्ण झालेले आहे. आमच्याकडे रस्ते, लाईट, पाणी याचे हे पण खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आणि आत्ता सध्या आमच्या समाजाचं कुलदैवत आमच्या लक्ष्मी मातेचं मंदिर हे आता सध्या सुजयदादा विखे पाटलांनी आम्हाला 10 लाख रुपये देऊन ते मंदिराचं काम चालू आहे. आता ते प्लिंथ लेवलला झालेलं आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे का विखे पाटीलच हा आपला पक्ष आहे आणि सगळ्यांना हात जोडून विनंती आहे का कमळाला भरभरून मतदान करा. आणि